नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सहा जुलै रोजी आहे आषाढी एकादशी आणि तिथूनच पुढे चार महिने अर्थात अर्थात कार्तिकी तथा प्रबोधिनी एकादशीपर्यंत चातुर्मास असणार आहे. या काळात अध्यात्माकडे कल राहावा म्हणून काही नियमावली दिली आहे आणि या चातुर्मासाच्या काळात काय करावं, काय करू नये हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे अध्यात्माकडे कल राहतो. त्यासाठीच काही नियमावली नियमावली दिली आहे. तिचं यश यथाशक्ती पालन केलं तर ते आपल्या हिताचं ठरू शकेल. म्हणूनच सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चातुर्मास हा हिंदू धर्मात पवित्र मानला जाणारा कालावधी आहे, जो साधारणपणे आषाढ शुक्ल एकादशीपासून म्हणजे देवशयनी एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशी म्हणजेच देवप्रबोधिनी एकादशीपर्यंत म्हणजे चार महिन्याचा असतो. चातुर्मास हा हिंदू धर्मात पावसाळ्याच्या चार महिन्यांचा पवित्र काळ मानला जातो. या काळात भगवान श्रीहरी विष्णू योग निद्रित असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे काही धार्मिक आणि आध्यात्मिक नियम आहे जे या महिन्यात पाळले जातात. चातुर्मासात काय करावं आणि काय करू नये, तर सर्वात आधी जाणून घेऊया चातुर्मासात काय करावं. तर आध्यात्मिक साधना महत्त्वाची आहे. रोज भगवद्गीता, विष्णू विष्णू सहस्त्रनाम, भागवत पुराण किंवा इतर पवित्र ग्रंथांचं वाचन करावं असं सांगितलं जातं. एवढंच काय तर भगवान श्रीहरी विष्णू, श्रीकृष्ण किंवा इतर देवतांची भक्ती, भजन, कीर्तन आणि ध्यान करावं असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त मंत्रजप, विशेषतः विष्णू मंत्र, ज्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा गुरुमंत्राचा जप आवर्जून करावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मासात उपवास आणि संयम पाळावेत. एकादशी, प्रदोष व्रत किंवा इतर उपवास या महिन्यात आवश्यक पाळणं आवश्यक असतं. त्यासाठी सात्विक आहार घ्यावा, ज्यामध्ये सात्विक अन्न, फळ, दूध, दही यांचा समावेश असावा. शिवाय दानधर्म करावा. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा पैशाचं दान करावं. सेवा आणि परोपकार करावे. मंदिरात सेवा द्यावी. पूजा किंवा स्वच्छतेचं कार्य करावं. गुरु, संत सेवा करावी. पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण किंवा जलसंवर्धनासाठी काम करावं. याही व्यतिरिक्त स्वाध्याय आणि आत्मचिंतन क करणंही महत्त्वाचं आहे. स्वतःच्या जीवनाचं आत्मपरीक्षण केल्यास आपल्याला आपल्यामध्ये सकारात्मक बदल घडू शकतात. याचबरोबर योग, प्राणायाम किंवा ध्यानधारणेद्वारे मानसिक शांती मिळवता येऊ शकते असं सांगितलं जातं. कारण चातुर्मास हा आत्मशुद्धी आणि संयमाचा काळ आहे. स्थानिक परंपरा आणि कौटुंबिक रीती रिवाजानुसार काही नियम बदलू शकता. त्यामुळे कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती किंवा गुरु यांचा सल्लाही घेऊ शकता. जर आपल्याला विशिष्ट धार्मिक विधी, नियम आणि स्थानिक परंपरांबद्दल अधिक माहिती हवी असेल तर घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घ्यावा. आता चातुर्मास सुरू झाल्यावर अनेक जण कांदा लसूण खाणं टाळतात. आता चातुर्मास सुरू झाल्यावर चार महिन्यात कांदा लसूण खाऊ नये असं सांगतात. पण याचं कारण काय, तर वास्तविक जमिनीखाली निपजणारे सर्वच कंद निषिद्ध आहे असं म्हणतात. पण हिंदू धर्मात विशेष करून कांदा आणि लसूण हे वर्ज्य मानले जाते. ज्या खाद्यपदार्थांची हिंसात्मक आणि निषेधात्मक प्रतवारी काढल्यास पाणी हे कमीत कमी म्हणजे दहा ते बारा टक्के निषिद्ध असते. ताजी फळं वीस ते पंचवीस टक्के निषिद्ध असतात. दुधाचे पदार्थ त्याहून अधिक म्हणजे तीस ते पस्तीस टक्के निषिद्ध असतात. नेहमीचे शाकाहारी पदार्थ चाळीस ते पंचेचाळीस टक्के निषिद्ध असतात. कांदा कंदहार हे सा साठ टक्क्यांपर्यंत निषिद्ध असतात. तर कांदा लसूण ऐंशी टक्क्यापर्यंत, अंडी नव्वद टक्क्यापर्यंत, तर मांसाहार शंभर टक्के निषिद्ध मानला जातो. हिंदू धर्मात ऐंशी टक्क्याच्या आत असलेल्या पदार्थांच्या सेवनाला परवानगी आहे. म्हणून कांदा लसूण वर्ज्य मानले जातात असं म्हणतात की शास्त्रीय कांद्याचे शास्त्रीय मानसशास्त्रीयदृष्ट्या प्रयोग झाले आहेत. कांदा सोलत गेल्यास शेवटी आत राहणारा कोंब हा मनो मनोव्यापार जळवणारा आहे. म्हणून कांद्याला कन का कांद्याला मदन म्हटलंय. कांद्याचं सेवन केल्यास त्याचा परिणाम रक्तात असेपर्यंत कामवासनात्मक विचार मनात थैमान घालतात. कांदा खाल्ल्यावर काही वेळानं युरियाची घनता कमी होते आणि गतिमानता वाढते असं म्हणतात. परिणामी विषय वासना वाढते. शिवाय पावसाळ्यात कांदा खाल्ल्यास अपचन, अजीर्णसारखे विकार संभवतात. इतकं असूनही आयुर्वेदानं कांदा आणि लसूण याचा समावेश औषधीय वनस्पतीत केला आहे. हृदयरोग असल्यास लसूण उपायकारक अपायकारक ठरतो. त्याचप्रमाणे कांदा हा उष्णताहारक असल्यामुळे अंगात ज्वराधिक्य आल्यावर पोटावर, मस्तकावर कांद्याचा किस करून पोटात रस गाळून देतात. पण जे पदार्थ औषधी गुणधर्मासाठी वापरले जातात त्याचा त्याचा.
संसार संसारासाठी वापर केल्यास ते प्रकृती प्रकृतीस निश्चितच हानिकारक ठरतात. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात देवाला नैवेद्य दाखवतानाही कांदा लसूण असलेले पदार्थ देवाला अर्पण करत नाही, त्याचा पावित्र्य जपलं जातं. आता कांदा लसूण तर चातुर्मासात खाऊ नये असं म्हणतात. आता चातुर्मासात आणखी काही गोष्टी आहेत ज्या करू नये. शुभ कार्य टाळावे. विवाह, मुंज, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करणं यांसारखे मंगल कार्य या काळात टाळावे, कारण भगवान विष्णू या काळात योगनिद्रित असतात. शिवाय नवीन घर, वाहन खरेदी किंवा इतर मोठी गुंतवणूक टाळावी असं सांगितलं जातं. चातुर्मासात क्रोध, लोभ, मत्सर यांसारख्या नकारात्मक गोष्टी टाळाव्या. खोटं बोलणं, इतरांचा अपमान करणं किंवा वाद घालणं टाळावं. धन्यवाद.